नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत युनिक आणि नवीन लहान मुलींची नावे. नाव पहिले, आभा. आभाचा अर्थ नेहमी चमकत राहणारी झळाळी. नाव दुसरे, आद्या. आद्याचा अर्थ सुरुवात, प्रारंभ, प्राधान्य. नाव तिसरे, शार्वी. शार्वीचा अर्थ दिव्य, दिव्यता. नाव चौथे, धारा. धाराचा अर्थ धरती, जमीन. नाव पाचवे, आद्रा. आद्राचा अर्थ सौंदर्य, नक्षत्र. नाव सहावे, दिव्या. दिव्याचा अर्थ प्रकाश देत राहणारी. नाव सातवे, ईशा. ईशाचा अर्थ पवित्र इच्छा. नाव आठवे, फलक. फलकचा अर्थ स्वर्ग, आकाश. नाव नववे, गर्वी. गर्वीचा अर्थ अभिमान. नाव दहावे, गाथा. गाथाचा अर्थ कथा, एखादी गोष्ट. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.